नमस्कार मित्रांनो, A N V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता आठवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील कसरत हा धडा ऐकवणार आहे. या धड्याचे लेखक दादासाहेब मोरे हे आहेत. सकाळपासून बंड्या आणि त्याची बायको लक्षी आपल्या फाटक्या तुटक्या संसाराची बोचकी डोक्यावर घेऊन उमशा व बानी या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन चालत होती. बंड्यानं फाटक्या लुगड्याच्या कापडात बांधलेलं भलं मोठं गाठोडं डोक्यावर घेतलं होतं. त्या गाठोड्यात जर्मनची दोन फुटकी भगुली, तीन चार काळपट ताटल्या, एक तवा आणि पोटाची आग विझवण्यासाठी काहीतरी वाळलं ओलं शिजवून खाता येईल असं उपयोगी पडणारं साहित्य होतं. त्याच्या उजव्या खांद्याला ढोलगं अडकवलं होतं. त्याच्याबरोबर लक्षी दोन लांब वेळूच्या काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कडं, अणकुचीदार लोखंडी सळ्या अशा प्रकारचं साहित्य घेऊन चालत होती. दोन फाटकी पोती, सतरा भसकं पडलेलं वाकळ, थोडीफार फाटकी तुटकी कापडं या सर्वांचं गाठोडं करून तिनं पाठीशी टाकलं होतं. उमशा मातीची घागर आणि काही लहान सहान साहित्य घेऊन चालत होता. बानी त्यांच्याबरोबर पळत होती. उन्हाचा जोर जसा जसा वाढू लागला तसं तसं उमशाला आणि बानीला चालणं जमेना झालं. उन्हामुळं जमीन तापू लागली. त्यांच्या अनवाणी पायाला चटकं बसू लागलं. ऊन चांगलंच वाढलं. त्यांच्या भुकेनं व्याकुळ झालेल्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. बानी रडू लागली. रडत रडत ती म्हणत होती, आय मला चालायला येत नाही, पाय भाजायला लागल्या ती. लक्षीनं मुलीकडं बघितलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत ती म्हणाली, त्या तत गेल्यावर गाव येतं या, तत गेल्यावर खेळ करायचा हाय, तवर चाल. पाय आपटत उमशा म्हणाला, मला भूक लागली आहे, अजून केवढं चालायचं हाय. लक्षी चालता चालता उभी राहिली. तिनं उमशाला जवळ येऊ दिलं. त्याला बरोबर घेऊन चालत ती त्याची समजूत काढू लागली. बाबा, खेळ केला म्हणजे आपणाला भाकर मिळती या, पैसं मिळत्या ती, मग भाकर खायची. एवढं गाव येऊ पातूर चाल म्हणजे तुला दहा पैसे देते. आलेला कंटाळा नाहीसा झाल्यासारखं उमशा उत्साहानं म्हणाला, मला पैसे देते आज, मग चालतो. लगेच बानीनं सूर लावला, आय मला नाही पैसे देत. लक्षी स्वतःशीच हसली. डोक्यावर वेळूच्या काठ्या सरळ करत म्हणाली, होय बाय, तुला बी पैसे देते.
बंड्या बराच पुढं गेला होता. रस्त्यावर एखादं गाव असलं तर तिथं खेळ करावा. लेकरं सकाळपासून उपाशी तापाशी चालायला लागलीत. खेळ केल्याशिवाय त्यांच्या पोटाला काही घालता येणार नाही या विचारातच तो भराभर चालत होता. त्यानं मागं वळून बघितलं, लक्षी आणि मुलं बरीच लांब राहिली होती. त्यानं डोक्यावरील गाठोडं खाली ठेवलं. तो खाली बसला. लक्षी मुलांना समजावत घेऊन आली. दोन्ही मुलं रडत होती. लक्षी नवऱ्याला म्हणाली, अव लेकरं भुकेनं हैराण झाल्या ती, उन्हातानाचं चालून पेकाळल्या ती, कसं करायचं? हिथनं मैलभर चाललं म्हणजे कुमटं गाव येतं या, तर जाऊन खेळ करू म्हण. हिथं वाटेतच बसून काय करायचं? पोटाला काय खायचं? एका हातानं कपाळावरील घाम पुसत लक्षी म्हणाली, लेकरं भेल कंडायला लागल्या ती, माझं सुधीक पाय मेटाकुटीला आल्या ती, आणि अशातच कसा खेळ करायचा जीव नगुसा झालाय. बंड्या चालता चालता स्वतःशीच बोलल्यासारखा पुटपुटला, नाहीतर आपल्या पोटाला कोण देईल? लक्षी आपल्या विचारातच चालत होती. ओमशा आणि बानी रडत पाय आपटत आईबापाच्या मागं चालत होते. दिवस पश्चिमेकडे झुकला होता. उन्हाची तीव्रता थोडी कमी झाली होती. बंड्याचं कुटुंब कुमठे या गावाला आलं. काही माणसं कामावरून शेतावरून घराकडे येत होती. गावातील भरवस्तीत बंड्याचं कुटुंब आलं. मारुतीच्या देवळासमोर पटांगणात त्यानं आपला संसार टाकला. लक्षीनं गाठोडी व्यवस्थित ठेवली. दोन्ही मुलं भूक लागली म्हणून रडायला लागली. बंड्या खेळ करण्यासाठी लागणारे साहित्य एकत्र करू लागला. दमलेली मुलं रडत रडतच गाठोड्याला टेकून झोपी गेली. ढोलकं खांद्याला अडकावीत बंड्या लक्षीला म्हणाला, त्या पोरासनी उठीव, तासभर कसा तर खेळ करू, सांच्याला कुठंतरी राहायला जागा बघायला पाहिजे. झोपलेल्या मुलांना उठवणं लक्षीच्या जीवावर आलं होतं. ती उठली, मुलांच्या जवळ गेली. त्यांच्या तोंडावरून मायेनं हात फिरवत म्हणू लागली, उठा र, आपणासनी खेळ करायचा हाय. तुम्हाला खायला भाकर नको का? खेळ केला म्हणजे झोपा. भुकेनं व्याकुळ झालेली मुलं डोळं चोलत उठली. बंड्यानं ढोलगं वाजवण्यास सुरुवात केली. ढोलग्याचा आवाज ऐकून घराघरातील मुलं डोंबाऱ्याचा खेळ आला म्हणून पळत येऊ लागली. थकल्या हातानं बंड्या ढोलगं वाजवत होता. ढोलग्यावर थाप मारताच तो म्हणत होता, हे पळा पळा, खेळ आला, कोलांट्या उड्या, काठीवर उभा राहायचं, या या. मुलं, बायका, माणसं तिथं गर्दी करू लागली. लक्षी काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कडं, सळ्या, दगडं असं कसरतीसाठी लागणारं साहित्य व्यवस्थित ठेवत होती. ओमशानं अंगातील फाटकी अंगारक काढली. बानी आळस देत देत त्याच्याबरोबर उभी राहिली. माणसांची गर्दी वाढत असलेली बघून बंड्याला जास्तच चेव आला. तो मोठ्यानं बडबडत ढोलगं वाजवत होता.
बंड्या ढोलगं वाजवत म्हणाला, आता ही पोरं ढोलग्याच्या तालावर कोलांट्या उड्या मारतील. तो मोठ्यानं बडबडू लागला, हे चला चला. उमशा आणि बानी ढोलग्याच्या तालावर उलट सुलट उड्या मारू लागली. दोन्ही पाय वरती करून हातावर चालू लागली. भुकेमुळं थकव्यामुळं भेलकांडून ती मुलं मध्येच पडत होती. जमलेली माणसं ही एक गंमतच करतात म्हणून मोठमोठ्यानं हसत होती. बंड्याचं अंतःकरण तीळ तीळ तुटत होतं. लक्षी पडलेल्या मुलांना उचलून परत उड्या मारण्यास, हातावर चालण्यास प्रवृत्त करत होती. माणसं बरीच जमली. लक्षीनं एका गाठोड्यातून चिंध्या काढल्या. त्या गोल लोखंडी कड्याच्या चारही बाजूंनी बांधल्या. त्या बांधलेल्या चिंध्यांवर रॉकेल टाकले. त्या चिंध्या पेटवल्या. गोलाकार लोखंडी कड्याच्या भोवतीनं जाळं झाला. बंड्या जोरजोरानं ढोलगं बडवू लागला. एका काठीला ते जळत असलेलं गोलाकार कडं बांधून लक्षीनं एका विशिष्ट उंचीवर धरलं. प्रथम उमशानं त्या गोल कड्यातून उडी मारली. लक्षीनं त्या कड्याला थोड्या कमी उंचीवर धरलं. त्यावेळी बानीनं त्याच्यातून उडी मारली. जमलेली माणसं आपापसात कुजबुजत होती. च्या मारी, केवढी पोर आहे ती, नुसतं फोकावानी लावत्या ती, जाळातनं कसा आरपार सूर मारत्या ती. माणसं आश्चर्य व्यक्त करत होते. परंतु बंड्याला मात्र समजून चुकलं होतं की आता मुलांना काहीच करता येणार नाही. उपाशीपोटी त्यांना धड नीटसं उभं राहता येत नाही. आपण त्यांना असंच काम करायला लावलं तर एखाद्याचा तोल जाऊन हातपाय मोडेल. बंड्यानं खांद्याला अडकवलेलं ढोलगं काढून खाली ठेवलं. त्यानं वेळूची उंच काठी घेतली. ती काठी हातात घेऊन तो बघणाऱ्या माणसांनी मुलांनी केलेल्या गोल रिंगणातून बडबडत फिरू लागला. आता ह्या काठीवर माझी बायको एका पायावर उभी राहणार आहे. तुम्हाला आमच्या अंगातली कला दाखवतो. पर तो दीनवाणा चेहरा करून पुढं बोलू लागला, आम्हा गरिबाच्या पोटाला थोडी थोडी भाकर आणि कोरड्यास आणून द्या. आमच्या आत्म्याचा तुम्हासनी आशीर्वाद लागेल. लेकरं सकाळपासनं उपाशीच आहे ती. लक्षी फार थकली होती. नेहमीसारखं काठीवर उभं राहता येईल की नाही या विचारानं तिच्या डोक्यात गोंधळ घातला होता. बानी आणि उमशा दमून गाठोड्याला टेकून बसली होती. बंड्याच्या डोक्यात अनेक शंकांचं काहूर माजलं होतं. तरी पण आपण काहीतरी कला करून दाखवल्याशिवाय आपणाला कोणी भाकरीचा तुकडा देणार नाही, आपल्या मुलांच्या आणि आपल्या पोटाला अन्न मिळणार नाही. शिवाय दोन्ही मुलं थकली आहेत, त्यांच्यानं कसलाच खेळ करणं शक्य नाही. या विचारानं त्यानं तो निर्णय घेतला होता.
आपला धीर खचू नये म्हणून तो उमशाला म्हणाला, ये तुला ढोलगं वाजव. पेकाळून गेलेल्या उमशानं ढोलगं घेतलं आणि हे हे नवा खेळ नवा खेळ म्हणत वाजवू लागला. लक्षीनं फाटकं लुगडं घट्ट आवळून बांधलं. बंड्यानं दोन्ही हातांनी काठी धरली. काठी हालू नये म्हणून सर्व ताकदीने त्याने काठी मजबूत पकडली. उमशा जोराजोरानं ढोलगं वाजवू लागला. लक्षी सरसर काठीवर चढली. माणसं कुतूहलाने त्यांच्याकडे बघू लागली. लहान मुलं त्या गर्दीतून पुढे येण्याची धडपड करू लागली. मोठी माणसं बायका टाचा उचलून मानावर करून बघू लागल्या. एका पायावर काठीवर कसं उभा राहता येतंय हे बघण्याची लोकांची आतुरता वाढत होती. ती काठीवर चढलेली बघून जमलेली माणसं म्हणू लागली, शाबास, ह्याला म्हणत्या ती कला. लक्षी काठीवर उभी राहण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु दिवसभराच्या चालण्याने अशक्तपणाने तिला नेहमीसारखं उभं राहता येईना. तिची ती अवस्था बघून बंड्याचं अवसान नाहीसं झालं. काय करावं ते त्याला सुचेना. तो तिला प्रोत्साहन देण्यासाठी काठी घट्ट धरूनच बडबडू लागला, शाबास मैना शाबास. माणसं श्वास रोखून तिच्याकडे बघू लागली. लक्षीनं उजव्या पायाच्या मध्यभागी काठीचं टोक धरलं आणि डाव्या बाजूला घेऊ लागली. अशक्तपणानं तिला ग्लानी आली होती. त्या ग्लानीतच तिचा तोल एका बाजूला झुकला. ती आठ नऊ फुटांवरून खाली कोसळली. बराच वेळ झाला तरी हा माणूस गप्पच बसला आहे हे बघून एक माणूस बंड्याला म्हणाला, अरे डोंबारी बाबा, असा समाधी लागल्यावाणी का बसलाहीच? ती बाय मरून जाईल. त्या वरच्या गल्लीत कुंडीबा माळी हाय, त्याला कळतंय, तो सुदीवर आणील तिला, आणि हातपाय मोडला असेल तर तो बसीव तुया. त्याच्या बोलण्यानं बंड्या भानावर आला. बंड्या थरथरत उठला. त्या बोलणाऱ्या माणसाकडे बघत म्हणाला, मालक, कुठशी हाय त्याचं घर? तिचा हात मोडलाय, अजून सुदीवर बी येईना. त्या माणसानं गावाच्या पश्चिमेला हात केला आणि म्हणाला, जा घेऊन लवकर, नाहीतर मारून टाकशील त्या बिचारीला. डोळ्यातनं येणारं पाणी पालथ्या हातानं पुसत बंड्या म्हणाला, जातो जातो, बरं झालं तुम्ही सांगितलं ती, मला तर काय कळीनाच झालं. बंड्यानं लक्षीला उचलत दोन्ही हातांवर आडवं घेतलं. तो वरच्या गल्लीकडं निघाला. बंड्या आपल्या विचारात चालत होता. त्या माणसानं पैसे मागितलं तर काय करायचं? खेळ मधीच बंद पडल्यामुळे कोणी पाच दहा पैसेसुद्धा टाकलं नाहीत. भाकरीच्या तुकड्यासाठी आपणाला जीवावर बेतणारी कसरत करावी लागते. आज भाकरीचं तुकडाही मिळालं नाही. तो विचारात विचारात कोंडीबा माळ्याच्या घराकडे चालू लागला. एका घरासमोर उभा राहून क्षीण आवाजात म्हणाला, मावशी, इकडं कोंडीबा माळ्याचं घर कुठं आहे? घरातून एक बाई बाहेर आली. ती म्हणाली, हिथनं तिसरं घर कोंडीबा मामाचं घर आहे. पर ह्या बायला काय झालंय का?
जड पावलानं पुढं जात बंड्या म्हणाला, खेळ करताना पडला या. तो कोंडीबाच्या घरासमोर आला. कोंडीबा माळी शेळीसाठी वाकाची दोरी वळत बसला होता. उभा राहूनच बंड्या म्हणाला, मालक, आम्ही डोंबाऱ्याचा आहे. सकाळपासनं पोटाला अन्न नाही म्हणून खेळ करायला गेलो तर ही माझी बायको त्याला पुढं बोलवे ना. तो दाटल्या कंठानं तसाच गप्प राहिला. आशेनं कोंडीबाकडं बघू लागला. कोंडीबानं वाकाची दोरी बाजूला ठेवली. गडबडीनं उठून घरात गेला. घरातून एक घोंगडं आणलं. ते घोंगडं पसरत तो म्हणाला, ह्या बायाला खाली झोप येऊ आणि काय काय झालं ते सांगा. बंड्यानं लक्षीला त्या घोंगड्यावर ठेवलं आणि जे घडलं ते सांगण्यास सुरुवात केली. कोंडीबा त्याचं ऐकत ऐकत घरात गेला. त्यानं तांब्याभर पाणी, एक कांदा आणला. तो तिच्या तोंडावर पाणी शिंपडू लागला. कांदा फोडून तिच्या नाकाजवळ धरला. बंड्या भरल्या आवाजानं सांगत होता, उशीर झाला, ती अजून सुधीवर आली नाही, मला भ्या वाटा लागलंय. कोंडीबा पाणी शिंपडत म्हणाला, तिला काय होत नाही, तिला लय थकवा आलाय, त्यातच डोसकं फुटून रगात गेलंय म्हणून ती बेसूद पडलंय. दोन्ही पोरं एकटक आईच्या चेहऱ्याकडे बघू लागली. लक्ष हळूहळू शुद्धीवर येऊ लागली. ती पापण्या उघडण्याचा प्रयत्न करत होती. पापण्या उघडल्या की अंधारी मारत असल्यामुळं ती परत पापण्या मिटत होती. ती शुद्धीवर येत असलेली बघून बंड्यानं सुटकेचा निश्वास सोडला. कोंडीबा तिचा कोपरापासून निखळलेला हात बसवू लागला. शुद्धीवर येताच त्या हाताच्या वेदना तिला जाणवू लागल्या. ती तडफडू लागली. तिची तडफड बघणं बंड्याला असह्य झालं. बानी बापाला विचारू लागली, बाबा, आई कसं करा लागलाय बघ. कोंडीबा त्या लहान मुलीकडं बघत म्हणाला, तिला काय होत नाही बाळ, तुझी आई आता बरी झाली आहे. त्यानं तिचा हात बसवला. एका कापडानं हात बांधला. लक्षी चांगलीच शुद्धीवर आली होती. ती कसं तरी उठून बसली. दोन्ही मुलं आईला बिलगून बसली. ती मुलांना कवटाळून रडायला लागली. कोंडीबानं एक फडकं घेतलं. त्यानं तिचा हात गळ्यात अडकवला. हाताची हालचाल झाल्यानं तिच्या वेदना वाढत होत्या. कोंडीबा म्हणाला, आता काय काळजी करू नका, ह्याला काय होत नाही, पर चार पाच दिवस या हाताची हालचाल होऊ देऊ नका. भीतीतच बंड्यानं विचारलं, केवढं पैसा द्यायचं तुम्हासनी? कोंडीबानं त्यांच्यावरून नजर फिरवली. दुःखाने आगतिकने काळवंडलेले चेहरे त्यांच्याकडे आशेनं बघत होते. सवयीनुसार मान हलवत कोंडीबा बोलू लागला, तुम्ही भाकरीच्या तुकड्यापायी जीव धोक्यात घालताय. समध्यामोहरं हात पसरून पाच दहा पैसे गोळा करताय. तुमच्याकडनं म्या कसा पैसा घ्यायचं? बंड्याचं अंतःकरण भरून आलं. त्याच्या डोळ्यातून टपकन पाणी पडलं. कृतज्ञतेच्या भावनेनं त्याला गहीवरून आलं.
भिजलेल्या स्वरात तो म्हणाला, देवासारखं तुम्ही आम्हाला भेटला, नाहीतर आज माझ्या बायकोचं या लेकरासनीचं काय झालं असतं. कोंडीबानं उजवा हात उचलला, त्याच्या पाठीवर ठेवत म्हणाला, ही बघ, तुला येळ आली म्हणून तो माझ्या दारात आलाच, नाहीतर आपण कवा एक दुसऱ्याला दिसलो सुधीक नसतो. तुझ्याकडनं चार पैसे घेऊन काय माझ्या जन्माला पुराचा आहे ती वय. लक्षी आपल्या वेदना विसरून त्यांच्याकडं बघत राहिली. ती म्हणाली, आजकाल माणसापासलं माणूसपणच राहिलं नाही. तुमच्यासारखी माणसं अजून आहे ती म्हणून तर आमच्यासारख्यांना जगाला येतं या बघा. थोड्या वेळानं बंड्याकडं बघून कोंडीबानं विचारलं, कुठं राहिला या? त्याबरोबर बंड्याला आपल्या साहित्याची आठवण झाली. तो गडबडीनं उठत म्हणाला, आमचं समद सामान खेळ करत्याला जागीच पडलं या, आम्ही निघतो. त्यानं कोंडीबाचा निरोप घेतला. लक्षीला धरून तो खेळ केलेल्या जागेकडे येऊ लागला. तो मुलांना म्हणाला, तुम्ही दोघं जण पळत मोहरं जावा. लक्षी थकल्या स्वरात म्हणाले, समदा उघड्यावर इसकाटून पडलं होतं, काय झालं या कुणाला ठाव. दोन्ही मुलं पळत पुढं गेली. बंड्या लक्षीला धरून गडबडीनं चालू लागला. तो खेळ करत असलेल्या जागेच्या जवळ आला. त्यानं समोर बघितलं, ओमशा आणि बानी इकडं तिकडं शोधत होते. त्याच्या संसारातील निम्म अर्ध साहित्य नाहीसं झालं होतं. ते दोघं मुलांनी गोळा केलेल्या निम्म्या अर्ध्या संसाराकडं आणि मोडलेल्या हाताकडं पाहत राहिले. तर मित्रांनो, हा होता इयत्ता आठवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील कसरत हा धडा. असेच धडे किंवा कथा ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढे तुम्हाला कोणता धडा ऐकायचा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.